दिनांक सोळा पाच पंचवीस रोजी कांजूरमार्ग या ठिकाणी एक अप अंध महिला अंध महिला अपंग रेल्वेमध्ये डब्यामध्ये चढली तिला टिटवळा या ठिकाणी स्लो गाडीने जावायचे होते रात्री नऊ वाजून बारा मिनिटाच्या सुमारास त्यांच्यामध्ये सीटवर बसण्याच्या कारणावरून आपापसात आप बाचाबाची झाली सदर महिलेने तिला मदत मिळावी म्हणून रेल्वेची चेन खेचण्याचा प्रयत्न केला त्यावेळीस एक इस्माने व त्याच्यासोबत असलेल्या महिलेने सदर अपंग दृष्टीहीन महिलेस हाताने छातीवर पाठीवर मारहाण करून तिच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले सदरची महिला आज कल्याण रेल्वे पोलीस स्टेशन येथे आल्यानंतर आपण तिचा सविस्तर जबाब नोंद केला आणि त्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे सदरचं प्रकरण हे महिलेवरती मारहाण अपंग महिला मारहाण हे गंभीर असल्यामुळं आम्ही आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार तात्काळ दोन तीन टीम तयार केल्या आणि आरोपीचा शोध घेण्यासाठी पाठवले असता कल्याणचे डिटेक्शन टीमने आरोपीला ताब्यात घेतलेलं आहे आम्ही आता फिर्यादी महिला आरोपी महिला यांची मेडिकल करून पुढील कायदेशीर कारवाई